आणि मोठी बातमी येते, ज्येष्ठ अभिनेते कादर खान यांचं निधन झाल्याची ही दुःखद बातमी. वयाच्या 81व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. कादर खान यांनी 300 पेक्षा जास्त चित्रपटांमध्ये आतापर्यंत अभिनय केलेला आहे. कॅनडामधल्या रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या कित्येक दिवसांपासून कॅनडामध्येच त्यांच्यावरती उपचार सुरू होते. वयाच्या 81व्या वर्षी ज्येष्ठ अभिनेते कादर खान यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती चिंताजनक होती आणि आज जी दुर्दैवी बातमी आपल्यासमोर येते ती म्हणजे कादर खान यांचं निधन. कॅनडातल्या रुग्णालयामध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. 300 पेक्षा जास्त चित्रपटात ज्यांनी अभिनय केला आणि चित्रपटसृष्टीमध्ये विनोदी असतील, गंभीर भूमिका केलेले कादर खान हे बऱ्याच दिवसांपासून कॅनडामध्येच वास्तव्याला होते आणि त्यांच्या मुलासोबत आणि सुनेसोबत आणि इतके दिवस ते उपचार घेत होते आणि त्यातच आज त्यांच्या निधनाची बातमी. या संदर्भात आपण अधिक बोलूयात. ज्येष्ठ चित्रपट समीक्षक दिलीप ठाकूर आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. दिलीपजी, काही दिवसांपासून त्यांची प्रकृती चिंताजनक होतीच आणि आज जी दुर्दैवी बातमी आपल्यासमोर येते, वयाच्या 81व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. कादर खान यांनी, काय सांगाल?
कादर खान माझ्या मते अत्यंत अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं. म्हणजे मुळात महाराष्ट्र कॉलेजचे एकेकाळचे ते प्राध्यापक होते, एकांकिका वगैरे लिहायचे आणि त्यांची लेखनशैली, आवाज, अभिनय आणि अष्टपैलुत्व या गुणांवर ते हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये यशस्वी झाले. म्हणजे आज आपल्याला कादर खान म्हटल्यानंतर एक अभिनेता म्हणून पहिली ओळख होते. म्हणजे विशेषतः 80च्या दशकामध्ये जे कॉमेडी फिल्म साऊथकडनं आल्या त्याच्यामध्ये कादर खान, शक्ती कपूरनी प्रचंड धुमाकूळ घातला. परंतु त्या व्यतिरिक्त सुद्धा कादर खान हे अतिशय बुद्धिमान असे व्यक्तिमत्व होते. 1973च्या दाग पासून त्यांनी करिअर तर सुरू केली, परंतु त्यांची काही वैशिष्ट्य होती. एक वैशिष्ट्य म्हणजे ते अतिशय चांगले संवाद लेखक होते. म्हणजे कॉमन मॅनला आपलेसे वाटतील अशा प्रकारचे संवाद लिहिणं हे कादर खान यांचं वैशिष्ट्य होतं. एक उदाहरण म्हणून सांगतो, अमर अकबर अँथनी मधले त्यांचे जे डायलॉग होते, तलवार का वार जिसे ना मार सके वो अमर है, आग को जलाकर जो राख कर दे वो अकबर है, अपन नहीं पब्लिक बोलता है की अनहोनी को जो होनी बना डाले वो अँथनी है. अशा प्रकारचे चटपटीत डायलॉग, त्याची शैली, शब्दांचे खेळ हे कादर खान यांच्या संवाद लेखनाचं वैशिष्ट्य होतं. त्याच्या त्यांनी शमा नावाच्या सिनेमाचं दिग्दर्शन सुद्धा केलेलं होतं. एक वेगळी आठवण सांगतो मी, नरेंद्र बेदींचा बेनाम नावाचा सिनेमा होता, तर बेनाम मध्ये कादर खान यांच्या आवाजाचा प्रेम चोप्रासाठी कशा पद्धतीने वापर केला होता हे मला असं वाटतं एक उल्लेखनीय आहे. कादर खानच्या निधनाने मला तर आता व्यक्तिगत धक्काच बसलेला आहे, कारण मला त्यांच्या भेटीचा सुद्धा योग आला होता. तर कादर खान एक अतिशय अष्टपैलू बुद्धिमान असं व्यक्तिमत्व आज आपल्यातून गेले असं मी म्हणेन.
अगदी बरोबर आहे. मात्र दिलीपजी, जर त्यांच्या अभिनयाबद्दल बोलायचं झालं तर काही विनोदी भूमिका सुद्धा बऱ्याच आहेत आणि गंभीर सुद्धा. संपर्क तुटलेला आहे. मात्र दिलीप ठाकूर यांनी जे काही विश्लेषण त्याबद्दल केलंय किंवा ज्या आठवणी सांगितल्या आहेत, कादर खान यांची भेट सुद्धा त्यांची झाली होती. अष्टपैलू अभिनेता अशीच त्यांची एक प्रमुख ओळख आपण म्हणू शकतो. आणि काही दिवसांपासून ते कॅनडामध्येच आहेत. आपला मुलगा सरफराज आणि सून आणि या दोघांसोबत ते राहायचे आणि कॅनडामध्येच त्यांच्यावरती उपचार सुरू होते. क्वचितच ते शुद्धीवर यायचे. अगदी अलीकडच्या काळामध्ये त्यांनी बोलणं सुद्धा बंद केलेलं होतं किंवा मग लोकांना ओळखणं सुद्धा त्यांना कठीण होऊन बसलं होतं. निमोनियाचं लक्षण सुद्धा त्यांच्यामध्ये आढळून आलं. कादर खान यांचा मुलगा आणि सून त्यांच्या उपचारांमध्ये कुठलीही कसर ठेवत नव्हते. अगदी व्यवस्थित त्यांच्यावरती उपचार सुरू होते. मात्र त्यांची काही दिवसांमध्ये प्रकृती अतिशय नाजूक झाली होती आणि आज अखेर त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. ते मूळचे कंदाहारचे. आई इक्बाल बेगम सध्याच्या बलुचिस्तानातली त्यांची होती आई. तर शम्स उर रहमान, फजल रहमान आणि हबीबुर रहमान असे कादर खान यांना 3 भाऊ. वार्षिक गॅदरिंग मधला अभिनय पाहून दिलीप कुमार यांनी त्यांना चित्रपटात घेतलं. कादर खान यांचं बहुतांश वास्तव्य हे मुंबईमध्ये, कॅनडा आणि नेदरलँडमध्ये होतं. कादर खान यांना एकूण 3 मुलं, सरफराज, शहानवाज. कादर खान यांचा जन्म 22 ऑक्टोबर 1937 चा आहे. त्यांचा जन्म अफगाणिस्तानमध्ये झाला. कादर खान हे भारतीय आणि कॅनडा वंशाचे होते. त्यामुळे त्यांचं नेदरलँड, कॅनडा आणि भारत या तीनही देशांमध्ये वास्तव्य होतं. अभिनेते, पटकथा लेखक अशी त्यांची ओळख. आणि या संदर्भात अधिक आपण बोलूयात. अभिनेते विजय पाटकर आपल्यासोबत सध्या फोन लाईनवरती जोडले गेलेत. विजयजी, अतिशय दुःखद बातमी आपल्या समोर येते. कादर खान यांचं निधन झालंय.
हो.
तुमच्या काय आठवणी त्यांच्यासोबतच्या सांगाल?
मी त्यांच्याबरोबर फारसं काम केलं नव्हतं, कारण ते खूपच सिनियर होते. पण त्यांच्यावर एक मी सिरियल केली होती, सिरियल पायलट केला होता आणि त्यांच्याबरोबर माझी जोडी होती.
हम्म हम्म
तर त्या अगदी म्हणजे 1-2 दिवसाच्या ह्याच्यात त्यांची जी विनोद बुद्धी होती, एक तर त्यांच्यावर कमांड होती खूप, एक हिंदी आणि उर्दू असल्यामुळे खूप कमांड होती त्यांची लँग्वेजची.
हम्म
त्यामुळे ते मी अवाक व्हायचो. म्हणजे 4 डायलॉगचा सीन होता, फक्त 4 डायलॉगचा सीन, पण त्याने इतकं ते आणि आम्ही मारुतीमधनं जातोय असं एक शॉर्ट्स होता, तर त्यात त्यांनी छोट्याशा जागेत पण काय त्यांनी केलं, म्हणजे मला असं वाटतं की मी फिजिकल कॉमेडी करतो, पण ते सुद्धा फिजिकल करू शकत होते.
हम्म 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 हम्म
फिजिकल प्लस डायलॉग डिलिव्हरीने तो सीन असं केलं, मी फक्त अवाक होऊन बघत राहिलो.
अगदी बरोबर. हो विजयजी, आणि डायलॉग डिलिव्हरी तर आहेच, मात्र कोणत्याही प्रकारची भूमिका अतिशय